असं लांब व्हायचं परडा आहे, त्या परड्यात माणसं संडासला बसायचे. तर असं बसलं तर असं ते ढोंगं बिंगण असं मला मोठं दिसायला लागलं. कोण आहे असं मनात बोलली, तिला बोलून दावलं नाही.
Chahool YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत वैजयंता चव्हाण, ज्या आपल्याला आज त्यांच्यासोबत घडलेली घटना सांगणार आहे, जी सत्य घटना आहे. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकूया ही घटना.
हां, तर का नाही त्या वेळेला नुसतं आम्ही सवतं राहिलो होतो आणि गेली. अशी असं परडं आहे आमच्या घरापासून तरी हिथनं ह्या संडासच्या पण मोहर असेल आहे का नाही, संडासच्या मोहर असं लांब व्हायचं परडं आहे, त्या परड्यात माणसं संडासला बसायचे. तर बायका पोरं तिथं गेली, चांदणं टप्पूर पडलेलं, वाजले ते कितीही मला माहिती नव्हतं, कुणी काय जागा नव्हतं. आणि एक चीच होती मोठी अशी चीच होती, तर ती चीच अशी आणि ती बाई तेवढ्यावर बसली. तर मी गेले ना, म्हटलं एवढ्या आड्याला बाय बसली, हिला वळा नाही का, किती म्हटलं आड्याला बसली या, कोण आहे असं मनात बोलली, तिला बोलून दावलं नाही. बोलून दावलं नाही म्हणजे त्या पत्र एकट्यावर होती ती आणि मी एवढ्यावर. म्हटलं बरं असेल कोणतरी, कोणतरी असेल म्हटल्यावर तिथनं म्हटलं बरं. तर मी आपलं माझ्याबरोबर बोलायसाठी तिला का नाही, तिचा असा खालता पुढा होता, मी इकडं पाठीमागं होती. तर म्हटलं मी आपलं असं पण केलं <clears throat> का तर मला म्हणेल कोण गं आहे, तर नाही बोलली. बरं नका बोला ना म्हटलं, म्हणून मी तिच्याकडं बघितच बसले. बसले तर पुन्हा माझ्या काय मनात असलं वेगळं काय आलं नव्हतं त्या वेळेला. परत म्हटलं बसल्यावर बाय मला अशी जाडी दिसायला लागली जास्त, अशी जाडी अशी बसल्या तर असं ते ढोंगं बिंगण असं मला मोठं दिसायला लागलं, उंची एवढी दिसायला लागली. बसले मी तिच्याकडे बघते, बाय असली कोण आहे, असली कोण आहे म्हणल्यावर म्हटलं संडासला बसले तर एवढी उठल्यावर केवढी उंच दिसल असं माझ्या मनात यायला लागलं. मनात यायला लागलं लागलं लागलं, मनात येईल येईल येत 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 का नाही, ती मला त्या लावसटणीचं ध्यान झालं. म्हणली बाई नसेल ही लावसटच असेल, लावसटच असेल म्हणल्यावर का नाही मी चट दिवशी उठली. उठली आणि ते पाणी संडासला नेलेलं पाणी जरा ठेवलं, काय म्हणते तर ते पाणी संडासच्या पाण्याला भेटतं तसलं.
भेटतं म्हणल्यावर मग जरासं पाणी ठेवलं. तर म्हटलं आता आपण, मी आपले गेले, म्हटलं मागणं बिगणं आली तर तिला म्हणायचं. मी सगळं विचार बिचार केला की माझ्या मागणं आली तर पाण्याचा शेतोडा देईन तोंडावर, म्हटलं तिला. पण ती हल्लीच नाही, हल्लीच नाही ती, तिथं बसलेलीच होती.
हं.
मग सकाळ उजाडलं, सकाळ उठून म्या दोघी बायाशीन दिकाली विचारलं की अमक्या टायमाला बाई तिथं संडासला तुम्ही कुणी आला होता सका? तर म्हणले आता काय नाही ग, काहीतरी बोलतीस काय, कशाला एवढ्या लवकर आम्ही संडासला येतो या. तर मला अशानं असं दिसलं म्हणजे ती लावसटच झालं एवढं.
तुमच्याकडे अजून असे काही अनुभव तुम्हाला आले आहेत, अशी काही घटना घडल्या का तुमच्यासोबत अजून एखादी?
एक आहे, जाळण्याला गेलो मी एक आणि माझी जाव एक, भर ऊन, ह्याचा महिना होता चैत्राचा, ऊन म्हणजे रखरख, आणि असं उन्हाच्या दोघीजणी गेलो, उन्हाच्याच गेलो आणि तिथं असं वडा आहे मोठा, झाडी बिडी चिकार आहे, झाडी चिकार आहे आणि त्या झाडीत ती लाकडं बिकडं काढली, लाकडं काढली आणि झाडीचे दिवस तसा जाईल तसा सावली खालतं येते का नाही, वर वावरात सावली आली, त्या सावलीला ती लाकडं आणून टाकली. टाकल्यावर टाकली तर टाकली ना पुन्हा का नाही, आता म्हटलं मोळ्या घालूया, मोळ्या घालूया, मोळ्या घालूया म्हटल्यावर बोलतोय आम्ही, म्हणजे जळण काढीत काढीत पण सारखं बोलतच आहे दोघीजणी. आणि वर त्याच्या वाड्यातनं वर आल्यानंतर पण बोलतोय आम्ही दोघीजणी, मी सारख्या बोलतच आहे, बोलतच आहे म्हणल्यावर दोऱ्या बिऱ्या हातरल्या, लाकूड याक ठेवलं त्या दोरीवर, दोरीवर ठेवल्यावर तिकट्यात बद्दिशी वाजलं पाल्यात खाली वरंगळीला, पाल्यात वाजलं तर तिला म्हटलं थांब, काय पडलं ते मी बघून येते, कशानं उडी घेतली ती बघून येते, बघून येते म्हटल्यावर गेले, गेले तर बघितलं मी वाकून असं झाडाचा पाला बिला चिक्कार पडलेला होता, तर नाही काय म्हटलं, काय नाही गं, खारवटीनं उडी घेतली, काय नाही म्हणलं इकडं. मग दुसरं लाकूड उचललं आणि त्या ह्या दोरीवर गाठलं, गाठलं की लागलं कणायला, कणायला लागलं.
हं.
म्हणलं भिलो बरं का, भिलो भिलो म्हणजे असं भिलो म्हणलो नाही, एकमेकीच्या तोंडाकडे बघितलं, एकमेकीच्या तोंडाकडे बघितलं आणि म्हणलं आटपूया आटपूया आटपू, जळण तर ठेवूच वाटतंय का, अडचणीतनं जळण काढलेलं ते लाकडं बिकडं ते ठेवूच वाटतंय का, म्हणून बेगी बेगी ते लाकडाच्या मोळी बिळ्या घातल्या आणि बोलायचं जरा बंद पडलं.
त्या ह्यात बोलायचं बंद पडलं तर ते माझ्या मनात काय आलं, हं का तर ते आता म्हणेल या बेल्या वाटतं गप झाल्या, जास्तच भ्या दावेल ह्या बेल्याता. बेल्याता म्हणल्यावर तर ते आमच्या जावाला मी काय म्हणलं, अगं तू वर बघितलीस का गं तिकडं डोंगराकडं? म्हटलं बघ शेळवात गै शिरली आणि पाटील उभा राहिला आहे, त्याला गै हाणायला कळतंय का? ती काय म्हटली का त्याचं डोळं फुटले तेव्हा त्यांची जाऊ म्हटली. म्हणजे बोलत राहिलो बोलत राहिलो, बांधलं बिनलं, मोळ्या घेतल्या डोक्यावर, पळ सुटलो. ऊन म्हणजे रखरख, घामानं चिप झाले आलो आणि सुटलो पळत पळत सुटलो. लांब आलो आमच्या हादीत, आमची जमीन होती का नाही त्या हादीत आलो. पुन्हा तिला म्हटलं मोळ्या टाकूया बाई, आपल्या हादीत आलो, काय पण असू दे, आता काही भ्यायचे कारण नाही, इथं जरा म्हटलं विश्रांती घेऊया. पुन्हा मग टाकल्या मोळ्या आणि वरतं बघितलं, सगळंच असं सफाई जाग्यात काळं निळ, उन्हाचं काय काय नव्हतं, सगळं सफाई दिसत होतं सगळं. तर आम्ही मोळ्या घातल्या होत्या का नाही तिथं असं एवढं उभं राहिलेलं उभं राहिलेलं दिसायला लागलं. दिसायला लागल्यावर तिला म्हटलं बघ आपण कुठं वर आलोय ते बघतंया, वर आलोय आता मोळ्या घालली तर तू तिथं आलं या. आणि मग तिथनं पुन्हा व्हायची विश्रांती खाली घरी आलो. घरी आलो न परत व्हायला बसलो. एक बिचारा होता आमच्यात, आपला म्हातारासा बापाय होता, त्याला सांगितलं अशानं असं झालं, अशानं असं झालं. तर म्हणला तो काय म्हणला, पोरीनो तुम्ही वाचलासा, तिथं बारकं नाही, तिथं पालखी निघते अवसं पण वला, तर तुम्ही वाचलासा, थोड्यात वाचलासा, नाही तर लय बेकार तिथं आहे. झालं.
कसली पालखी होती ती?
ते भूताची.
भूतांची. आणि मग ते म्हणजे काय असतं तिकडे नक्की?
त्यांचे ते भूताचे तर आपण तरी बघितले का? ते बघणाऱ्याने बघितले.
अच्छा, मग
कोण सशाला जातं, सशाला जाते तर ती आमच्याकडे सशाला हे करायला जातात, त्या वेळेला ती तेच दिसते पालखी.
अच्छा. अच्छा.
म्हणजे आपण कशी तुमच्या तर इथं कुठं पालखी निघाल्या, गावाला पालख्या निघतात देवाच्या, मग ते सगळं त्याच्यात असतं, वाजत्री वाजा ही सगळं माणसाचे कार, अशी ती भूतं पण सगळी जमतात.
अच्छा. अच्छा. आणि मग त्यातनं तुम्हाला परत त्रास झाला ह्याचा कधी? म्हणजे परत दिसलं वगैरे असं नाही दिसलं.
नाही झाला, त्याच्यावर नाही दिसलं, त्याच्यावर नाही.
आणि ती त्या हद्दीतनं पुढे ते कधी आलंच नाही?
आम्ही तरी त्या तिकडे गेलेलीच नाही.
नाहीच गेले. आणि ते भूत पण असं हद्दीत आलं नाही तुमच्या सुद्धा? ते भूत पाठलाग करत घरापर्यंत पण नाही आलं?
नाही नाही नाही, पाटला नाही केला.
अच्छा.
तिथं भिलो असतो का नाही तर त्यानं पाटला केला असता. भिलोच नाही आम्ही तर, भिलो असतो तर पाटला केला असता.
अगं बाय म्हटलं नाही दोघींनी, एकीमेकीच्या तोंडाकडे बघितलं आणि आटपूया म्हटलं, हातानं खुणवूनच आटपूया. त्याच्या कारण ते मग आलं गेलं की मग ते मागं लागतं. काय पण माणसाला ताप थंड वाजून येते, काय होतं असं होतं.
काय होतं?